हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Bites with pranu चॅनलमध्ये. आज Bites with Pranuमध्ये आपण अगदी इन्स्टंट असा एक पराठा बनवणार आहोत. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तर इथे आपण कोबी आणि कोथिंबीर चिरून घेतलंय आणि त्यानंतर घेतलंय हे मैद्याचं पीठ मळलेलं. रोटीला जसं पीठ मळतो तसं पीठ आपण इथे मळलेलं आहे. आता आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा सारण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण इथे कोबी घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, एक चमचाभर इतके चिली फ्लेक्स आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं मोझरेला चीज आपण टाकणार आहोत. तुम्हाला प्रोसेस्ड चीज टाकायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकता. हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला पराठा बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण हे मळलेलं मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ ना थोडंसं ओलसर झालंय, तुम्ही यापेक्षा घट्ट पीठ सुद्धा घेऊ शकता. हाताने बनवणार असेल तर अशा पद्धतीने थोडं ओलसर पीठ घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही जर लाटण्याने लाटणार असाल तर मात्र घट्ट पीठ घ्या. आपण इथे पूर्ण पराठा हातानेच बनवून घेणार आहोत. हे मैद्याची एक पहिल्यांदा पारी बनवून घेतली आपण, अगदी मोठी अशी. त्याच्यामध्ये आता हे जे मिश्रण आपण बनवून घेतलंय ते भरायचं आहे आणि पारी बंद करून घेऊयात. नॉर्मल मैदा, त्याच्यामध्ये मीठ टाकून आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता ह्याला थोडंसं तेल लावूया. हातानेच आपण हा पराठा बनवून घेणार आहोत, त्यामुळे इथे आपण तेलाचा वापर करतोय. तुम्ही जर लाटण्याने लाटणार असाल तर मात्र मग पीठ वापरा. मैद्याचं किंवा गव्हाचं पीठ, तुम्ही कोणतंही पीठ वापरू शकता पराठा लाटण्यासाठी. इथे हाताच्या साहाय्यानेच आपण पराठा तयार करून घेतोय. मस्त असा पराठा तयार झाला. आता त्याला तव्यावरती शेकून घेऊयात. थोडंसं तेल टाकू तव्यावरती. दोन्हीही बाजूने आपल्याला पराठा आता खरपूस असा शेकून घ्यायचा आहे. तुम्ही हा पराठा कोणत्याही भाजीसोबत खाऊ शकता किंवा नुसता सुद्धा खाऊ शकता. खूप छान लागतो खायला. कडा व्यवस्थित आपल्याला शेकून घ्यायचा आहे. तुम्ही तेलामध्ये, तुपामध्ये किंवा बटरमध्ये तुमच्या आवडीप्रमाणे हा पराठा शेकून घेऊ शकता. आपण इथे तेल आणि बटरचा वापर करणार आहोत. मुलांना टिफिनमध्ये काय द्यायचा असा प्रश्न पडला असेल तर त्यावेळी सुद्धा हा पराठा तुम्ही मुलांना देऊ शकता. अजिबात चिवट वगैरे पराठा बनत नाही, एकदम मस्त मऊ बनतो. तुम्ही जर मैद्याचं पीठ मळता तेव्हा जर त्यामध्ये दही टाकलं तर पराठा अजून खूप जास्त मऊ बनेल. इथे तुम्ही पाहू शकता गरमागरम असा हा पराठा बनवून तयार आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण हा पराठा बनवलेला आहे.
अगदी सॉफ्ट झालाय आणि मोझरेला चीजमुळे ना इथे तुम्ही पाहू शकता मस्त असं चीज पूल सुद्धा येतोय. अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी आपण बनवली आहे. डेफिनेटली ही रेसिपी तुम्ही घरी ट्राय करू शकता. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, भरपूर फिरा आणि आनंदी राहा.